सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
हजारो भाविकांची पुणदीच्या हनुमान जन्मोत्सवात गुलालाची उधळण. विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम यांची सहकुटुंब उपस्थिती. पलूस तालुक्यातील पुणदी तर्फ वाळवा येथे नवसाला पावणारा मारुती राया अशी ख्याती असलेला हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सव सोहळ्यास पहाटेपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महिलांची गर्दी ही लक्षणीय होती. सकाळी साडेसहा वाजता सांप्रदायिक भजनी मंडळाच्या वतीने गुलाल पुष्पांच्या वर्षावात श्री मारुती देवाचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी सुंठवडा प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच सकाळी नऊ ते बारा या वेळेत भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी चार वाजता आंबील नैवेद्याच्या बैलगाड्यांची मिरवणूक हजारो भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. उद्या बुधवार दिनांक चोवीस यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान आयोजित केल्याची माहिती संयोजकांच्या वतीने देण्यात आली. पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीसाठी हनुमान केसरी किताब व चांदीची गदा प्रदान करण्यात येणार असल्याचेही सांगितले. आज जन्मोत्सव सोहळ्यास प्रथमच सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार यांनी लक्षणीय उपस्थिती लावली, तर आमदार विश्वजीत कदम सहकुटुंब उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, आमदार अरुण लाड, सांगली जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, युवा नेते प्रमोद जाधव, पृथ्वीराज पाटील, शंकर थोरात व हजारो भाविकांची उपस्थिती होती.